माहुलीचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची सुरुवात कोणत्या विचारावर झाली आणि कोणत्या उद्देशाने माहुलीचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ अस्तित्वात आली त्याची माहिती आपण घेऊया. लोकमान्य टिळकांनी ज्यावेळेस सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची स्थापना केली त्यावेळी स्थिती जातींमधील भेदभावाच्या भिंती इतक्या उंचावल्या होत्या की भारतीय एकजूट होऊ शकले नाहीत. वर धूर्त इंग्रजांनी कोणत्याही प्रकारच्या राजकीय किंवा सामाजिक मेळाव्यावर बंदी घातली होती. त्यांना कोणत्याही प्रकारे भारतीयांमध्ये राष्ट्रवादाची भावना निर्माण व्हावी असे वाटत नव्हते. पण जोपर्यंत प्रत्येक वर्गातील लोक एकत्र येत नाहीत तोपर्यंत स्वातंत्र्य कसे मिळणार हा प्रश्न टिळकांना आतून खात होता. त्याच्या अस्वस्थतेचा परिणाम म्हणजे गणेशोत्सव, ज्याची थाट आणि भव्यता आज देशभरात पाहायला मिळते. गणेशोत्सव महाराष्ट्रातून सुरू झालेल्या गणेश उत्सवाचे रंग हळूहळू देशभर पसरले आहेत आणि गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून जो आपला देश पारतंत्र्यात अडकला होता त्यासाठी गणेश उत्सवाच्या माध्यमातून त्याच्या मनात राष्ट्रभावनेची, देशभावनेची बीज रुजून क्रांतिकारकांनी आपल्या पदरी हे स्वातंत्र्य दिले. याच विचारांच्या माध्यमातूनच माहुलीचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची स्थापना झालेली आहे. आज मंडळाला 2 वर्ष पूर्ण झालेली आहेत. मंडळाचा मूळ उद्देश हा संघटित होऊन सामाजिक कामे करणे होय. समाजासाठी काम करत असताना असंघटित असणं आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे माहुलीचा राजा सार्वजनिक गणेश मंडळाने रक्तदान मंडळाच्या माध्यमातून मागील वर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. त्यामध्ये जिल्हा सामान्य रुग्णालय येथे 51 रक्तपिशव्या जवळपास माहुलीचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे दिलेल्या, तसेच माहुलीचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे रक्तदानाची चळवळ ही 12 महिने राबविली जाते. उदाहरण घ्यायचं झालं तर गावामध्ये प्रफुल्ल लोहकरे यांच्या मुलाला ब्रेन ट्यूमर नावाचा आजार झाला होता आणि ते आर्थिकदृष्ट्या एवढे खचून गेले होते, अक्षरशः त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून समाजापुढे त्यांनी मदत मागितली. त्यानंतर ही बातमी माहुलीचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्याला व मंडळाला कळाली व मंडळाच्या वतीने गाव वर्गणी करून त्यांना मदत केली आणि हे शक्य झालं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामुळे. आणि प्रफुल्ल लोहकरे यांना केलेली मदत आर्थिक स्वरूपात त्यांनी काही दिवसानंतर गावातल्या पूर्ण व्यक्तीला परत दिली. अजूनही ते शिल्लक आहे. त्यातले काही पैसे गावातील युवक मंगेश आळसपुरे यांचा गावाजवळील गौरक्षण जवळ अपघात झाला. ते रुग्णालयात दाखल असताना तिथेही त्यांना मदत करण्यात आली. गावामध्ये एखादा व्यक्ती, एखादी महिला आजारी पडल्यानंतर मंडळातील कार्यकर्त्याला माहिती मिळताच कुठल्याही प्रकारचा विलंब न करता त्याला प्रथम दवाखान्यामध्ये नेऊन औषधोपचार करतात.
नुसतं सांत्वनपर गोष्टी करून कोणी मदत करू शकत नाही. त्यासाठी केव्हाही मदत लागल्यास माहुलीचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्ते हे तत्पर असतात. गणेशोत्सव व गणेश मंडळ या विचारांवर थोडाफार चालण्याचा प्रयत्न या गावातील कार्यकर्ते करीत आहेत. म्हणून माहुलीचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ अस्तित्वात आले आहे. Vidarbha news bureau, Amravati.